हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. एका तुमचे सबस्क्रायबरनं प्रश्न विचारला, आजी तुम्ही तुमचे आईवडिलांचं सासू सासऱ्यांचं केले का? खूप छान प्रश्न आहे. अहो, तुम्हाला खरं सांगू, मी त्यांचं केलेपेक्षा तेच माझं जास्त केलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे का नाही, मला माहीत नाही परत जन्म आहेत का नाही, पण परत 7 नव्हे 17 जन्म असले तरी मला ह्या जन्मीचेच आई बाबा आई बाबा म्हणून भेटू देत, सासू सासरे पण तेच भेटू देत. आता मी सांगते हां, माझे सासूबाई माझ्यासाठी काय काय केलं. आता तुम्ही म्हणालात तुम्ही काही केलात का? मी केलेलं अगदी थोडं असणार, तेही आमच्यासाठी केलेलं खूप मोठं आहे. त्यामुळे मी तो आधी सांगणार आहे. आधी सासूबाईंचं सांगते, नंतर पुढचं सांगते. सासऱ्यांचं निधन झाल्यावर वर्ष झाल्यावरच आमचं लग्न झालेलं होतं. त्यामुळे सासऱ्यांची काही सेवा करायची मला कुठे संधी मिळालेली नाही. त्यामुळे लग्न होऊन आम्ही सासूबाईंकडे आलो. मी म्हणजे आता कोणी मला विचारलं सासूबाई तुमच्याबरोबर असतात का, मी म्हणते नाही, मी सासूबाईंकडे असते, सासूबाईंबरोबर असते म्हणून. अहो त्या मोठ्या आहेत, त्यामुळे घर तुम्ही बांधलात तरी घर मोठ्यांच्या नावावर आपण म्हटलेलं बरं ना कायम. त्यामुळे कोणी विचारलं तरी मला विचारायचं का, म्हणजे मला दीर जाऊ आहेत, ते पुण्याला असतात, पण सासूबाई मी लग्न होऊन आलेपासून त्या 17-18 वर्षांना हे जग सोडून जाईपर्यंत मी त्यांच्याबरोबर होते. मी उलट सांगते हां, त्या आमच्याबरोबर होत्या म्हणण्यापेक्षा मी त्यांच्याबरोबर होते, हे तुम्हाला खूप आनंद वाटतो. मला माझे आईवडिलांचं किंवा ह्यांचे आईवडिलांचे ऋणात राहायला आवडते. त्यामुळे तुमचा प्रश्न आहे तुम्ही त्यांचं केलात का, पहिलं माझं उत्तर आहे तुम्हाला, मी केलेपेक्षा तेही माझ्यासाठी जास्त केले. आता पहिल्यांदा मी सासूबाईंचं सांगते, नंतर आईवडिलांचं घेते. आता सासूबाईंना मी का एवढं मानते म्हणजे, अहो माझे मिस्टरांना जन्म कोण दिला?
त्या मातेनं जन्म दिला ना, त्यामुळे पुढचं हे सगळं चालू झालं. जन्मदाती आहे ती माझे मिस्टरांची, मग त्यांची आई आहे म्हटल्यावर आपल्याला करायलाच पाहिजे सगळं. नो डाऊट त्यांना खूप दुखणी होती, शुगर होतं, हार्टचा प्रॉब्लेम होता, BP होतं. आम्ही महिन्याचा पगार झाल्यावर आधी महिन्याची त्यांची सगळी औषधं आणून द्यायची आणि नंतर आमचं सगळं बघायचं. त्या जायचे वेळेचं तरी सांगते मी, दिवाळीचे थोडं आधी गेलेल्या त्या दवाखान्यात एक 15 दिवस ॲडमिट वगैरे होत्या मिरजेत. खाजगी दवाखाने म्हणजे आपल्याला माहीत आहे किती खर्च येतो सगळं. त्या वेळेला आम्ही दिवाळीला फक्त आमचे मुलाला, तो लहान होता म्हणजे 8वीत काहीतरी होता तेव्हा, फक्त त्याचे पुरतं दिवाळीला कपडे आणले होते. नाही ते आमचं पगार तर हे सगळं दवाखान्याला जायचं. पण आम्ही बिलकुल वाईट वाटून घेतलं नाही किंवा मीच का करावं हा सुद्धा विचार. माझे नवऱ्याने मला सांगितलेलं होतं, मी एकच मुलगा आहे तिचा म्हणून समज, त्यामुळे हे आपलं कर्तव्य आहे, आपण करायचं आहे. त्यामुळे सगळं आम्ही त्यांचं केलं. दवाखान्यात असतानाही नो डाऊट त्यांच्या मैत्रिणी होत्या आणि त्यांची काकू होती, सासूबाईंची काकू असली तरी त्या मैत्रिणी असल्यासारख्या. दवाखान्यात ॲडमिट असताना काकू गेल्या की त्यांना साडी नेसवायच्या, वेणी घाल्या. त्या म्हणायचं, अगं सून करतीये गं, पण तिच्याकडनं हे सगळं करून घ्यायला नको वाटते म्हणायच्या त्या. म्हणजे विचार करा हां. आणि हे सगळं झालं आणि त्या दवाखान्यात ॲडमिट असताना देवानं पाठवले गत माझी आई कितीतरी वर्षांना माझ्याकडे आली होती. त्यामुळे मला घरात एक स्ट्रॉंग माणूस होता. आई म्हणाली मी घरातलं सगळं बघते, मग दवाखाना माझ्या मिस्टरांना तरी हेला दवाखान्यात घेऊन जा, हेला आणून सोड, हे ती माणसं आमच्यासाठी येत होत्या त्यांच्या मैत्रिणी. मग त्यांना नेणं दवाखान्यात आणणं तरी आपण करायलाच पाहिजे का नाही. त्यामुळे हे खूप प्रेमळ होत्या त्या, खूप चांगल्या होत्या. कामात तरी मी स्वयंपाकातलं तरी जवळजवळ सगळं त्यांच्याकडनं शिकले. का म्हणजे माझा जन्म, मोठी झालेली सगळं कर्नाटकात, लग्न झाल्यावर महाराष्ट्रात आलेले आहे. त्यामुळे इकडच्या करण्याच्या पद्धती काहीतरी फरक असते. मी सगळं त्यांच्याकडनं शिकलेली आहे. त्यामुळे खूप मान देते मी त्यांना. अहो, आधीसुद्धा त्या कधी दुपारीसुद्धा झोपायच्या नाही, वाचत बसायच्या काहीतरी. कुठे जाऊन आल्या, बाहेर रांगोळी बघितली कोणाचे दारासमोर, लगेच घरी येऊन त्या पाट घ्यायच्या, पाटावर रांगोळी घालायची. पाटावर रांगोळी घातली की म्हणजे रांगोळी पण वाया जात नाही, परत ती घालून तशी डबेत ठेवता येते पेपरमध्ये घालून. किती सगळ्या गोष्टी. हां, त्यांच्याकडनं आम्ही एवढं शिकलेलं. आणि सर्वात जास्त म्हणजे जन्मदाता आई आहे ती माझ्या मिस्टरांची. त्यामुळे आपण त्यांना केलेलं काही केलं तरी काय होतं, अगदी एवढंसं. मी नोकरी करत होते, माझे मुलाला त्या बघत होत्या घरात. त्यामुळे मी कुठे फेडू शकणार आहे का त्यांचं ऋण? बिलकुल नाही आहे. त्यामुळे मी त्यांचं केलेलेपेक्षा तेही माझं जास्त केलेलं आहे. हे झालं सासूबाईंचं. आता आईवडिलांचं तरी ऋण किती जन्म गेले तरी आपण नाही. अहो, आपल्याला जन्म तर दिला, ते लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, सगळं करून लग्न करून दिलं. त्यामुळे आजही मला ते ह्या जगात नसले तरी त्यांची आठवण आली की मला डोळ्यातनं पाणी येते. अहो, आपण काय त्यांचं केलं हो? आपण काही केलं नाही. आणि आपण एवढंसं केलं तरी किती कौतुक त्यांना. मी मे महिन्यात माहेरी गेल्या वेळा का नाही, आईचं सगळी कामं आवरेपर्यंत मी गादी घालून ठेवायची आईची, वडिलांच्या गाद्या बिद्या व्यवस्थित. आमची आई म्हणायची, लेक आलेपासून मला गादी घालायचं काम नाही, किती बरं वाटते. अहो, गादी घालणं काही काम आहे का बघा. हां, किती कौतुक त्यांना, ते आपलं किती सगळं केले. आणि एवढ्यात नाही, मी तुम्हाला सांगते, माझे वडील सुद्धा जाताना लिटरली माझे मांडीवर ते जीव सोडलेला आहे. आम्ही मे महिन्यात गावाला गेलो होतो, त्यांना बरं नव्हतं, आजारी होते ते बरीच 2-3 वर्ष, म्हणजे ओल्ड एज पण होतं आणि ते पडून त्यांचे पायाला हे पाईप घातलेली होती. त्यामुळे ते त्यांचं अगदी त्यांना मी हे जेवायला घातलं, म्हणजे पातळ कॉंजी घात होते, एवढंसं मांडीवर डोकं घेऊन त्यांना पाणी पाजवलं, प्याले आणि हातानं असं केले. आई अशी समोर बसले होते, माझे मांडीवर त्यांचं डोकं आहे की ते डोळे एकदम वर नेले आणि गेले. मग डॉक्टरांना आणलं केलं की त्यांना आजारी होते ते, पण तेव्हा त्यांचं हार्ट फेल झालं होतं. आणि आई पण आमची आजारी होती, दवाखान्यात ॲडमिट केलं होतं, 8-10 दिवसाचा प्रश्न. तेव्हा हे चिकमंगळूरला झालं. वडील आमचे गावी.
गेलेले. हां, मग ते फोन करा, आमचे रजेचा तर हे प्रश्न म्हणून शेवटी मग मी आणि माझे मिस्टर गेलो. रजा मिळाली एकदाचं चिकमंगळूरला. आम्ही ते दिवशी बघा देवाचे दयेनं गाडी पण लवकर पोचली. मी 6पर्यंत चिकमंगळूरला घरी पोचले. पोचल्यावर आईचे रूममध्ये बसून खूप ती बोलत होती, काही नीट समजत नव्हतं, सांगत होती. तिला एवढं बरं वाटलं, मी तिच्या अंगावर हात फिरवत होते. असं असतानाची 8, 8:30ला ती हे जग सोडून गेली. त्यामुळे मी आईवडिलांचं किंवा सासूबाईचं काही केलं असलं तरी तर अगदी किती नखा एवढं सुद्धा नाही. त्या लोकांनी माझं खूप खूप केले. त्यामुळे जन्मोजन्मी मला हेच लोक माझी माणसं म्हणून मला भेटू देत, देवाकडे एवढीच माझी अपेक्षा. मला वाटते ताई तुम्हाला तुमचे प्रश्नाचं उत्तर मिळालं. Have a good day.